तिवसा तालुक्यातील वणी ममदापुर फाट्यावर भीषण अपघात झाला. मंगळवारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर ट्रेलरने उभ्या असलेल्या IRB पाण्याच्या टँकरला जबर धडक दिली. ही घटना 19 मार्च रोजी सकाळी 7:30 वाजेदरम्यान घडली. दरम्यान नागपूरवरून मुंबईला जाणारा हा ट्रेलर आणि ममदापूर फाट्यावर उभा असलेला टँकर यांच्यात हा अपघात झाला. ममदापूर गावातील नागरिकांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत केली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. पुढील तपास तिवसा पोलीस करत आहेत.
तिवसा तालुक्यातील वणी ममदापुर फाट्यावर भीषण अपघात झाला आहे. आज दिनांक 19 मार्च रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर ट्रेलरने उभ्या असलेल्या IRB पाण्याच्या टँकरला जबर धडक दिली. ही घटना आज सकाळी 7:30 दरम्यान घडली. नागपूरवरून मुंबईला जाणारा ट्रेलर क्रमांक CJ 04 HY 5112 आणि ममदापूर फाट्यावर उभा असलेला टँकर क्रमांक MH 04 CG 5201 यांच्यात अपघात झाला. ट्रेलरमध्ये लोखंड भरलेलं होतं. या अपघातात ट्रेलरच्या केबिनचा चेंदामेंदा झालाय. धडक देऊन ट्रेलर रस्त्याच्या खाली उतरला तर टँकरही उलटला. येथे विटा भरलेल्या ट्रॉलीने खेचून व क्रेनने केबिनचं दार उघडण्यात आलं. ममदापूर गावातील नागरिकांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन मदत केली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. पुढील तपास तिवसा पोलीस स्टेशन करीत आहे.